जळगावमधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. जळगावात गणेशोत्सवाच्या कार्यक्रमात आक्रित घडलंय. भंडाऱ्यातील जेवणातून सत्तर विद्यार्थ्यांना विषबाधा झाली आहे. पारोळ्यातील शिवरे येथे गणेशोत्सवानिमित्त सारंग माध्यमिक विद्यालयात भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी देण्यात आलेल्या प्रसादातून शाळेतील सत्तर विद्यार्थी आणि चार शिक्षकांना विषबाधा झाली. त्यापैकी दोन विद्यार्थिनींना श्वास घेण्यास त्रास होत असल्यामुळे धुळे जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आणि या घटनेमुळे पारोळ्यात एकच खळबळ उडाली आहे. शिवरे येथील सारंग माध्यमिक विद्यालयात गणेशोत्सवानिमित्त भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. भंडाऱ्यात डाळ भात, मटकीची उसळ, माठाची भाजी, गुलाबजाम असा मेनू होता. सर्व विद्यार्थ्यांचं जेवण झाल्यानंतर अचानक अनेक विद्यार्थ्यांना मळमळ होऊ लागली. काहींनी उलट्याही केल्या आणि धावपळ उडाली. विषबाधा झालेल्या बारा ते पंधरा वयोगटातील एकूण सत्तर विद्यार्थी, चार शिक्षकांचा समावेश आहे. त्यांना पारोळा कुटीर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यावेळी तामसवाडी प्राथमिक उपकेंद्राच्या वैद्यकीय पथकांसह शहरातील काही खाजगी डॉक्टरांनी देखील विद्यार्थ्यांवर तातडीनं उपचार केले. उपचार केल्यानंतर काही विद्यार्थ्यांना घरी सोडण्यात आले, तर काही जणांवर अद्यापही उपचार सुरू आहेत. प्राथमिक माहितीनुसार संध्याकाळी पाचपासून रात्री नऊपर्यंत विद्यार्थ्यांवर उपचार सुरू होते. पारोळा रुग्णालयात उपचार सुरू असून श्रुती कैलास बेलेकर, ऐश्वर्या जगन महाले या दोन विद्यार्थिनींची प्रकृती काहीशी गंभीर असल्याने त्यांना धुळ्यात हलवण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या पालकांनी कुटीर रुग्णालयात एकच गर्दी केली होती. Bureau report, S B N Marathi, Jalgaon.